राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाच्या वतीनं लेखन स्पर्धेच्या माध्यमातून अजित पर्व चषकाचं आयोजन करण्यात आलं आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आणि जनविश्वास सप्ताहानिमित्त जिल्हाध्यक्ष संतोष पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या मान्यतेनं महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या कलागुणांना व्यासपीठ मिळवून देण्यासाठी, अजित पवार यांचे विचार कार्य प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाच्या वतीनं अजितदादांच्या विकास पर्व कार्यशैलीवर आधारित लेखन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. दरम्यान या स्पर्धेच्या प्रसिद्धी पत्रकाचं अनावरण जिल्हाध्यक्ष संतोष पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला आघाडी अध्यक्ष संगीता जोगधनकर, युवक कार्याध्यक्ष तुषार जक्का, समन्वयक दत्तात्रय बडगंची, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उपाध्यक्ष सुजित अवघडे, विनायक रायकर यांच्या हस्ते संतोष पवार यांच्या पार्क चौक इथल्या जनसंपर्क कार्यालयात करण्यात आलं. दरम्यान या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन सोशल मीडिया विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष वैभव गंगणे यांनी केलं.
चे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आयोजित जनविश्वास सप्ताह अंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ पवार यांच्या मान्यतेने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाच्या वतीनं 8वी ते 12वी शहरातील शालेय विद्यार्थ्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विकास पर्व आणि कार्यशैलीवर आधारित लेखन स्पर्धेचे आयोजन केले आहे. ही स्पर्धा दिनांक 22 जुलैपासून ते 26 जुलैपर्यंत आयोजित करण्यात आलेली आहे. शहरातील विविध शाळांना आम्ही आमच्या विभागाच्या वतीनं आवाहन केलं आहे. या स्पर्धेत इच्छुक शालेय विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं. विजेत्या स्पर्धकास अजितदादा पवार यांच्या वतीनं अजित पर्व चषक ह्याचं आम्ही आयोजन केलेलं आहे.
जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी यावेळी आपल्या भावना व्यक्त करताना या उपक्रमाचं कौतुक केलं.